नमस्कार मंडळी, तर मस्त धपाटे करीत आहे मी. धपाटे म्हणा किंवा थालीपीठ म्हणा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोललं जातं. तर मस्त याच्यात कांदा, कोथिंबीर, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, त्याच्यानंतर डाळीचं पीठ आणि लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हिंग सगळं टाकून हे मी मिक्स करून घेतलं पाण्यामध्ये. आता आपल्याला याचे धपाटे लावायचे किंवा थालीपीठ लावायचे. तुम्ही ज्या त्या भागात जे ते बोलत असाल ते समजा. तर हे बघा, एक गोळा करून घेतला आणि तेल टाकलं थोडंसं आणि असं थापून घ्यायचं. आता हे थापून झालं, याला असे छिद्र पाडायचे मस्त उचटणीने आणि याच्यामध्ये असं थोडं थोडं तेल टाकायचं आणि असं झाकण ठेवून द्यायचं पाच मिनटं. दहा मिनटं झाले, याला पलटी मारू मस्त आपण. खूप छान लागतं बरं का, मस्त दह्याबरोबर, सॉसबरोबर, अजून दुसरी काही चटणी केली तुम्ही त्याच्याबरोबर पण खूप छान लागतं हे धपाटे. दुसरं एक थापलं आहे, पाणी लावलं आहे त्याला मस्त, म्हणजे असं तेल टाकलं आहे, थोडंसं पाण्यात शिपका द्यायचं किंचित. किती छान झालं बघा धपाटं. या सर्वांनी खायला. तुम्हाला माझे केलेले धपाटे आवडले तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा छान छान. या सर्वांनी मस्त धपाटं आणि दही खायला. खूप छान धपाटे झाले आहे, या सर्वांनी खायला. मला तर खूप आवडतं हे धपाटे, तुम्ही नक्की ट्राय करा बरं का. कांदा वगैरे टाकायचं मस्त, कोथिंबीर आणि डाळीचं पीठ टाकायचं, बाजरीचं, ज्वारीचं, तुमच्याकडे जेवढे पीठ असेल तेवढे थोडे थोडे टाका, पण कांदा आवश्यक टाका, लसूण आणि आपले आलं, हिरवं हिरवी मिरची, जिऱ्याची पेस्ट करून टाका, हिंग टाका, म्हणजे पोट वगैरे आपलं दुखत नाही. खूप छान, खूप मस्त लागते, खूप टेस्ट, नाश टेस्टी लागतं नाश्त्यासाठी पण आणि असं पोटभर जेवणासाठी पण छान आहे. मी तर पोटभरच खात असते. नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा. मी केलेले धपाटे आवडले तर, आणि माझे नवीन नवीन रेसिपी बघत जा, शॉर्ट व्हिडिओ पण बघत जा. सर्वांना बाय.